हेडलाईन्सवर नजर टाकूया. पुण्यात sharad pawar, ajit pawar, Jayant पाटलांची बंद दाराआड बैठक. पुण्यातील साखर संकुलनाची बैठक संपल्यानंतर तिन्ही नेते एकत्र बैठकीसाठी. sharad pawar आणि उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकत्र. vasantdada sugar institute मध्ये एआय वापरासंदर्भात झालेल्या बैठकीत दोन्ही नेते शेजारी बसले होते. शरद पवारांनी घेतली माजी खासदार नानासाहेब नवले यांची भेट. पुण्यातील प्रयाग रुग्णालयात त्यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची केली विचारपूस. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी घेतली ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांची भेट. बाबा आढावांचा आज पंच्याण्णवा वाढदिवस. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुण्यातील शंभर मनसे पदाधिकाऱ्यांचा प्रवेश. sharad pawar यांच्या मोदी बागेतील कार्यालयात पक्षप्रवेश संपन्न. साताऱ्याच्या कराडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा. मंत्री शंभूराज देसाईंची उपस्थितीत अनेक पक्षातील पदाधिकारी, महिला, युवकांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप राष्ट्रवादीचे नवीन शहराध्यक्ष. माजी आमदार सुनील टिंगरे यांच्यावर पूर्व pune शहराची जबाबदारी, तर सुभाष जगताप यांच्याकडे शहराच्या पश्चिम विभागाची जबाबदारी. नागालँडमध्ये अजित पवारांना मोठा धक्का. सातही आमदारांकडून एनडीपीपी पक्षाला जाहीर पाठिंबा. सातही आमदारांवर जनादेशाचा अपमान केल्याचा ठपका. कारागृहातील वस्तू पुरवण्याबाबत झालेल्या घोटाळ्याप्रकरणी विधानसभेत आवाज उठवणार एकनाथ खडसे यांची माहिती. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांच्या आधारे विधानसभेत मुद्दा उपस्थित करणार असल्याचं खडसेंचं प्रतिपादन. विधानसभेला ओबीसी उमेदवारांना उभं करून हाकेंनी तोडपाणी केलं. राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींचा लक्ष्मण हाकेंवर आरोप. अमरावतीत महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. लोकसभेत आमदार संजय खोडकेंनी विरोधात काम केल्यानं नवनीत राणांचा पराभव झाल्याचा रवी राणांचा आरोप. दिव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे एकत्र झळकले बॅनर. कल्याण ग्रामीण आणि दिवा शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हे एकत्र यायला हवेत, बॅनरवर उल्लेख. हिंदी भाषा मावशी नाही तर लाडकी बहीण. हिंदी भाषेबद्दल प्रताप सरनाईकांचं पुन्हा वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक असल्यानं मी तसं विधान केलं. हिंदी भाषेसंदर्भातील विधानावर सरनाईकांचं स्पष्टीकरण.
लग्नासाठी मराठा समाजाची आचारसंहिता जाहीर. दोनशे लोकात लग्न पार पाडा, हुंडा बंद करा, आचारसंहितेत नमूद. माजी मंत्री धनंजय मुंडे विपश्यना केंद्रात दहा दिवसांची साधना करून घरी परतले. एकवीस ते एक तारखेच्या दरम्यान दहा दिवसीय शिबिरात त्यांनी आत्मशांतीसाठी साधना केली. सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत नाशिकमध्ये महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. तेरा आखाड्याचे प्रत्येकी दोन महंत उपस्थित. नाशिकमध्ये होणाऱ्या दोन हजार सत्तावीस मधील सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात. सिंहस्थ कुंभमेळा आणि पालकमंत्री पदाचा काहीही संबंध नाही, त्यांना काहीही फरक पडत नाही. महाजन भुसे झिरवाळ मिळून काम करतील, मुख्यमंत्री फडणवीसांचं महत्त्वपूर्ण विधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये सुशील आय हॉस्पिटलचं फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन. नाशिकमध्ये maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं उत्कृष्ट केंद्र चक्रचं भूमिपूजन आणि उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी राजेंद्र, सुशील आणि निलेश चव्हाणची एकत्र चौकशी. बावधन पोलीस ठाण्यात तिघांची समोरासमोर चौकशी. निलेश चव्हाणच्या अटकेसाठी फेसटाईम कॉल महत्त्वाचा ठरला. फेसटाईम कॉलनं निलेश चव्हाणचं नेपाळमधलं लोकेशन खुलं झालं. निलेश चव्हाणच्या अटकेची इनसाइड स्टोरी माझाच्या हाती. निलेश चव्हाण त्याच्या मैत्रिणीमुळे पोलिसांच्या हाती लागला. निलेश चव्हाण त्याच्या मैत्रिणीचा फोन वापरत असल्याची माहिती. संभाजीनगरमधील संतोष लड्डा दरोडा प्रकरणी आणखी दोघांना अटक. आरोपी सुरेश गंगणेचा सासरा आणि पत्नीला अटक. वाट्याला आलेलं सोनं विकून मिळालेली आठ लाखांची रक्कमही हस्तगत. लड्डा यांच्या मुलाचा मित्र महेश गोराडेचा दरोड्यात सहभाग. महेश गोराडेनं लड्डा अमेरिकेत असल्याची माहिती आरोपींना दिली होती. लड्डांच्या घरी दरोडा टाकल्यानंतर आरोपींचं धार्मिक पर्यटन, शिर्डी, श्रीशैल्यम आणि तिरुपतीसह इतर ठिकाणी देवदर्शन. pune अपघात प्रकरणी आरोपी चालकाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. चालक जयराम मुळेची येरवडा कारागृहात रवानगी. पुण्यातील सदाशिव पेठेतील अपघाताप्रकरणी कार चालकासह कार मालकालाही अटक. दिगंबर माधव शिंदे असं कार मालकाचं नाव.
आणि यानंतर एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती येते. येत्या नऊ जूनला sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याचं समजतंय. गेल्या काही काळामध्ये सातत्यानं sharad pawar आणि ajit pawar काही कार्यक्रमाच्या निमित्तानं वारंवार एकत्र येत आहेत. आज देखील vasantdada sugar institute च्या कार्यक्रमानिमित्त हे दोघेही एकत्र आलेले होते. एआय वापरासंदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीनंतर तीन नेत्यांमध्ये आज महत्त्वाची बैठक पार पडली, ज्यामध्ये jayant patil, ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता ही समोर आलेली बातमी. त्यामुळे येत्या नऊ जूनला sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येणार आहेत. त्यामुळे आता दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का या चर्चा सातत्यानं जोर धरू लागलेल्या आहेत. आणि यानंतर आपण पुन्हा एकदा घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. पुण्यातील सदाशिव पेठेमधील कार अपघात प्रकरणात जे विद्यार्थी जखमी झाले त्यांना पेपरसाठी अजून एक संधी मिळावी, सुप्रिया सुळेंची मागणी. शासनाने या सर्व विद्यार्थ्यांचा खर्च करावा, सुप्रिया सुळेंची पोस्ट. आजपासून एलपीजी सिलेंडरच्या किमतीत घट, एकोणीस किलोचा व्यावसायिक सिलेंडर चोवीस रुपयांनी स्वस्त. सिंधुदुर्ग विमानतळावरून येत्या अकरा जूनपासून फ्लाय नाईन्टी वन कंपनीची हैदराबाद ते बंगळुरू विमानसेवा सुरू होणार. प्रवाशांना लवकरच विमानसेवेचा लाभ घेता येणार. टोरेस प्रकरणी आरोपपत्र दाखल, सव्वा चार कोटी गुंतवणूक, एकशे सत्याहत्तर कोटींचा गैरव्यवहार, आरोपींनी चार कोटी पस्तीस लाखांची गुंतवणूक केल्याचं ईडी तपासातून उघडकीस. मुंबईत आजपासून मीटर रिकॅलिब्रेशन नसलेल्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांवर दंडात्मक कारवाई, प्रतिदिवस पन्नास रुपयांपर्यंत दंड आकारला जाणार. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचं पाच जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईत विक्रोळीतला उड्डाणपूल लवकरच सेवेत. विक्रोळी उड्डाणपुलामुळे तीस मिनिटांची बचत होणार, सिग्नलचं काम अंतिम टप्प्यात. पुणेकरांचा पीएमपीएमएल प्रवास आज महागला. एक ते पाच किलोमीटर अंतरासाठी आता दहा रुपये अधिकचे मोजावे लागणार, तर दैनिक आणि मासिक पासाच्या दरातही वाढ. पुण्यातील काही भागांमध्ये मॅरेथॉनमुळे नागरिक त्रस्त, मॅरेथॉनसाठी मुख्य रस्ते देखील बंद ठेवले. pune पोलिसांचा मनमानी कारभार. राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत असलेल्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत महत्त्वपूर्ण बदल करण्यात येणार. अकरावीच्या विद्यार्थ्यांचे इन हाऊस कोट्यातले प्रवेश पूर्वीच्याच पद्धतीने होणार. सातारा पोलीस दलाला मिळाल्या सोळा स्कॉर्पिओ, अकरा स्कूटी आणि तीन मोठ्या पोलीस व्हॅन. पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या हस्ते वाहनांचं लोकार्पण.
मुंबईत रस्ता रुंदी करण्यासाठी पश्चिम अंधेरीतील रमेश नगरमधील झोपड्यांवर कारवाईची नोटीस. पालिकेनं एक दिवसाची नोटीस देताच शिवसेना आक्रमक, मुदतीत त्यानंतर वाढ झाली. मुंबईतील कुर्ला स्थानकात एका इसमाचा ट्रेनखाली जीव देण्याचा प्रयत्न, मात्र प्रवाशांनी वेळीच चेन खेचल्यानं अनर्थ टळला. मुंबईच्या अंधेरीत पोलीस कॅम्पमधील ई सात इमारतीच्या रूम नंबर वीसचा स्लॅब कोसळला. एका आठवड्यातली दुसऱ्यांदा घडलेली घटना. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात रिक्षा चालकांची फ्रीस्टाईल हाणामारी, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. कल्याणच्या उंबर्डेमध्ये घराबाहेर शौचालय बांधण्याच्या वादातून तरुणावर शेजाऱ्याकडून प्राणघातक हल्ला, तरुण गंभीर जखमी. मुंबईतील बीकेसी परिसरात अनधिकृत हुक्का पार्लरवर पोलिसांची कारवाई. बीकेसी पोलिसांकडून या प्रकरणी चौऱ्याहत्तर जणांना अटक. गोंदियाच्या देवरीत एक पूर्णांक सहा ग्रॅम एमडी ड्रग्जचा साठा जप्त, दोघांना अटक. या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचा तपास सुरू. भिवंडीत सहा कोटींची फसवणूक करणाऱ्या टोळीच्या मोहोरक्याला अटक, आरोपीला चार जूनपर्यंत पोलीस कोठडी. बीडच्या अंबाजोगाईतील सेवानिवृत्त शिक्षिकेला त्र्याऐंशी लाख रुपयांचा गंडा, विश्वास नांगरे पाटलांचं नाव घेत भामट्याची फसवणूक, साबर पोलिसात गुन्हा दाखल. नाशिकमध्ये इंस्टाग्रामवर आठ लाख फॉलोअर्स असणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना आयडी देण्याची मागणी करत जीवे मारण्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे दोघांचे प्राण वाचले. नागपुरात महानगरपालिकेकडून रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेले लोखंडी बेंच चोरण्याचा प्रकार, घटना सीसीटीव्हीमुळे उघडकीस. वर्ध्याच्या तळेगावमध्ये शेजाऱ्यासोबत अतिक्रमणाच्या वादात ड्रेनेज पाईपची तोडफोड, वारंवार तक्रार करून ग्रामपंचायतीकडून दखल घेत नसल्यानं भारतीय सेनेतील सैनिकाच्या आईवर मौन आंदोलन करण्याची वेळ. संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यात हुंड्यासाठी विवाहितेला अमानुष मारहाण आणि चटके, पती अजिम शेख आणि त्याच्या दोन बहिणींवर गुन्हे दाखल. नाशिकच्या नर्सिंग कॉलेजमधील चार मुलींचा प्राचार्याकडून विनयभंग, आरोपी वारंवार छातीवर आणि पाठीवर हात फिरवत असल्याचा पीडितेचा आरोप. लातूरच्या रेणापूरमध्ये पाच ते सहा जणांच्या मद्यधुंद टोळक्यांकडून विद्यार्थ्याला बेदम मारहाण, टवाळखोरांचा परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न.
महाड विन्हेरे रस्त्यावर शिवशाही बसचा अपघात, बस झाडावर आदळल्यानं नऊ जण जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात, मुंबईकडे जाणाऱ्या एसटीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव कारची धडक, अपघातात कार चालक गंभीर जखमी. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनची विश्रांती, किमान दहा जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज. येत्या दहा जूनपर्यंत पाऊस दडी मारून बसण्याची शक्यता असल्यानं लागवडीची घाई करू नये, कृषी खात्याचं शेतकऱ्यांना आवाहन. कोकण किनारपट्टीवर खोल समुद्रात मासेमारीवर दोन महिने आता बंदी, एकतीस जुलैपर्यंत बंदी कायम. सिंधुदुर्गच्या आंबोलीतील मुख्य धबधब्याच्या ठिकाणी शनिवार रविवार पाच वाजल्यानंतर पर्यटकांना मज्जाव, सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांचा निर्णय. बीडच्या बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो, धरणाजवळ सेल्फी घेणाऱ्यांची गर्दी, धरणाजवळ नागरिकांची गर्दी वाढल्यानं सुरक्षा व्यवस्था तैनात करण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसानं भीमा नदी तुडुंब भरली. हिवळीमध्ये भीमा नदीचं हे सुंदर दृश्य खास एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी. लातूरमध्ये दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाची हजेरी, वादळी वाऱ्यांमुळे पावसा झाडांची पडझड. बीडमधील आष्टी तालुक्यात शेतकरी महिलेचा आक्रोश, बाजारात नेण्याआधी टोमॅटो पीक पावसामुळे उद्ध्वस्त, प्रशासनानं पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी. बीडच्या सुकळी गावात गुणवती तलावात पोहण्यासाठी गेलेल्या तेरा वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू, अंदाज न आल्यानं तरुण बुडाल्याची माहिती. मंत्री भरत गोगावले यांनी वाढदिवसानिमित्त महाडच्या श्री वीरेश्वर मंदिरात सपत्नीक घेतलं दर्शन, अभिषेकही केला. बीडच्या परळी वैजनाथ मंदिराच्या दर्शन मंडपात मांसाहारी अन्न शिजवल्याचा व्हिडिओ समोर, भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून व्हिडिओ व्हायरल. वाशिममध्ये पहिल्यांदाच दिव्यांग वारकऱ्यांच्या पायी पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान, पंधरा वारकरी चारशे किलोमीटर करणार पायी प्रवास. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात सात खासदारांचं शिष्टमंडळ इथिओपियात दाखल, पॉलिसी स्टडीज इन्स्टिट्यूटच्या महासंचालक आणि इतर सदस्यांसोबत चर्चा केली. दहा जूनला देशव्यापी बंदचं माओवाद्यांचं आवाहन, माओवाद्यांचा सर्वोच्च नेता बसवराजू मारला गेल्यानंतर केंद्र सरकारच्या निषेधासाठी बंदचं आवाहन.
पाकिस्तानला चीनकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा. पाकिस्तानच्या लष्करी उपकरणांमध्ये ऐंशी टक्के चीनी उपकरणं. सिंगापूरमधील शांग्रीला संवादात सीडीएस अनिल चौहानांची माहिती. दक्षिण गाझात रफा इथे इस्रायली सैन्याचा गोळीबार. इस्रायली हल्ल्यात एकतीस मृत्युमुखी, एकशे पंधराहून अधिक जण जखमी. युक्रेनचा रशियन विमानांवर हल्ला. चाळीस रशियन विमानं पाडल्याचा युक्रेनचा दावा. पॅरिसच्या रस्त्यांवर हिंसाचार उसळला. दंगलखोरांनी दगडफेक करत वाहनांची केली जाळपोळ. देशात कोरोनाचे रुग्ण तीन हजारांवर. कर्नाटक maharashtra तही रुग्णसंख्येत वाढ. गेल्या चोवीस तासात चार जणांचा मृत्यू झाल्याची केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची माहिती. ताजमहालाच्या सुरक्षेसाठी ड्रोन विरोधी यंत्रणा तैनात. प्रतिबंधित हवाई क्षेत्रात होणारी घुसखोरी रोखणार. सिक्कीममध्ये भूस्खलनामुळे एक हजार पाचशे पर्यटक अडकले, तर मिझोराममधील महापुरात चार जणांचा मृत्यू, तीन जण म्यानमारचे रहिवासी असल्याची माहिती. हिमाचलमध्ये पुढील दोन दिवस वादळ आणि पावसाचा ऑरेंज अलर्ट. भारतीय व्याघ्र संवर्धनवादी आणि इतिहास लेखक वाल्मिक थापर यांचं वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन. पाच दशकाहून अधिक काळ थापर यांच्या भारताच्या व्याघ्र संवर्धनाच्या प्रयत्नात मोठा सहभाग होता. हैदराबादमध्ये झालेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत थायलंडच्या ओपल सुचाता हिला मिस वर्ल्ड ट्वेंटी ट्वेंटी फायचा किताब. या विजयानंतर सुचाताकडून नमस्ते हावभाव करत प्रेक्षकांचं स्वागत.